मंत्री Dhananjay Munde आणि अंजली दमानिया यांमध्ये आरोपांचं ट्विटर वॉर रंगलाय. कृषी विभागात धनंजय मुंडेंनी घोटाळा केल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. दरम्यान त्यांच्यानंतर सुरेश धस यांनी देखील मुंडेंवर तीनशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केलाय. बघूया त्याबद्दल. Dhananjay Munde दमानियांमध्ये आरोपांचा ट्विट वॉर. अंजली दमानिया यांनी केलेले आरोप धनंजय मुंडेंनी फेटाळले. बीड हत्या आणि खंडणी प्रकरणात अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर आरोपांची मालिका सुरू केलेली असतानाच दमानिया यांनी आता धनंजय मुंडेंवर घोटाळ्यांचेही आरोप केले. मंत्रिमंडळात निर्णय झालाच नसताना मुंडेंच्या सहीनं खोटा अध्यादेश जारी करत दोनशे कोटींचा निधी वळवल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. धनंजय मुंडेंनी कृषी संबंधित साहित्याची खरेदी चढ्या दराने केली आहे. दरम्यान हे सर्व पुरावे मुख्यमंत्री आणि अजित पवारांना दिले तरीही कारवाईबाबत चालढकल सुरू आहे. धनंजय मुंडेंवर कारवाई करा आणि मंत्रिपदावरून हटवा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
एक पत्र आहे, पत्र कॅबिनेट मीटिंग मधलं नाही, हे एक पत्र आहे आणि त्या पत्रात हे सचिव कृषी यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं तेवीस तारखेचं. याच्यातले जे निर्णय झालेत, निर्णय नंबर एक आणि निर्णय नंबर दोन. निर्णय नंबर दोन आहे पाचशे कोटी अतिरिक्त निधी मिळावा, म्हणजे हे सगळं सोडून आणि एक पाचशे कोटी मिळावा असा होता. आणि दुसरा जो निर्णय त्याच्यात अ ब क ड असं चार गोष्टी आहेत, त्याच्यात कुठेही दोनशे कोटीचं नवीन आपण प्रस्ताव करतोय, त्याला शासन मान्यता देतोय असा शासन निर्णय झालेला नाही, मंत्रिपदाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटं बोलून Dhananjay Munde हे असं मांडतात, त्याच्यावर जी आर काढतात.
दरम्यान अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांना धनंजय मुंडेंनी देखील ट्विट करत प्रत्युत्तर दिलंय. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीचं इतिवृत्त निर्गमित केलेलं आहे. त्यामध्ये कृषी विभागाच्या खरेदी व थेट पुरवठ्याला मान्यता देण्यात आलेली आहे. दमानिया ज्याला पत्र म्हणतात ते कृषी मंत्र्यांनी विभागाच्या सचिवांना निर्गमित केलेले टिपण आहे. या शासन निर्णयान्वये व मंत्रिमंडळ निर्णयान्वये मान्यता प्राप्त झालेली खरेदी अद्यापही झालेली नाहीये. अंजली दमानिया यांचे अर्धवट कागदपत्रांचे आधारे आरोप आहेत. बदनामी केल्याप्रकरणी दमानियांविरोधात तक्रार करणार असल्याचं मुंडेंच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. अंजली दमानिया यानंतर सुरेश धसांनी देखील धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले. धनंजय मुंडेंच्या वरदहस्ताने कृषी खात्यात तीनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला.
एकशे ऐंशी कोटी आणि प्लस इकडचा नाही, मी तुम्हाला दाखवलेला आहे तो एकशे आठ एकशे ऐंशी कोटी त्र्याऐंशी लाख आणि इकडचा याच्यातला वीस पंचवीस कोटीचा आहे. नाही नाही पंचवीस कोटी, एकशे ऐंशी कोटीचा इकडचा आणि इकडचा शंभर कोटीचा आणि बॅगचा पंचवीस कोटीचा, असा जवळजवळ दोनशे आणि हा शंभर, तीनशे कोटी रुपयापर्यंत भ्रष्टाचार जातो हा.
बीड हत्या आणि खंडणी प्रकरणानंतर आता दमानिया आणि सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर कृषी खात्यात घोटाळा केल्याचा आरोप केलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.